हिंदू धर्म व ग्रंथ पुराणानुसार जेवढे महत्त्व गंगा, नर्मदा नद्यांना आहे, तेवढे सूर्यकन्या तापी नदीलाही आहे. याच तापी नदीचा आज शनिवारी सकाळी इंजिन घाट या ठिकाणी भुसावळातील स्विमिंग ग्रुपचे अतुल बरजिभे, सोपान सुलताने, सज्जू अहिरे, पंकज जगदाडे, अंशू महाराज, निर्मलाताई आदींद्वारा जन्ममहोत्सव साजरा करण्यात आला. तापी नदीवर पूजा करून नदीची खणा नारळाने ओटी भरून महावस्त्र अर्पण करण्यात आले. खानदेशातील शेतीच नव्हे तर समाजजीवन समृद्ध करणाऱ्या जीवनदायी तापी नदीचे भुसावळ शहराला लाभलेल्या वरदानरूपी उपकार लक्षात घेत स्विमिंग ग्रुप संस्थापक चंद्रभान चौधरी व मित्रपरिवारातर्फे पुढाकार घेत शनिवारी आषाढ शुद्ध सप्तमीला जन्ममहोत्सव साजरा करण्यात आला. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.